नमस्कार. आता राकेश हा इंदोरला गेलेला असतो कारण त्याला ईश्वरीसोबत लग्न करायचं असतं. ईश्वरी ही इंदोरी जिलेबी त्यालाच भेटली पाहिजे असं त्याला वाटत असतं आणि ईश्वरी ही इंदोरी जिलेबी खास त्याच्यासाठीच आहे असं त्याचं आतून मत असतं. त्यामुळे तो विचार करत असतो की आताच्या आता आपण इंदोरला जाऊया आणि ईश्वरीच्या बाबांना भेटूया आणि त्यांना आपल्याबद्दल सांगूया आणि त्यांना आपल्याबद्दल आपल्याबद्दल सॉफ्ट कॉर्नर पैदा करूया आणि त्यांना आपल्या साईडनी तयार करून आपण त्यांच्याशी लग्न करण्याचा विचार मांडूया, म्हणजेच ते आपल्या लग्नाला होकार देतील. आणि जयू आत्याने आपल्याबद्दल सांगितलंच असणार मी कसा चांगला आहे, हे सगळं राकेशला वाटत असतं. राकेश आता ह्या सगळ्या विचाराने एकदम प्रेरित होऊन इंदोरला पोचलेला असतो. इंदोरला पोचलेला राकेश आता बरोबर ईश्वरीच्या घराजवळ जातो आणि तो आता ईश्वरीच्या घरात शिरतो. आता ईश्वरीचे बाबा असतात. आता राकेश म्हणतो, येऊ का आतमध्ये? त्यानंतर ईश्वरीचे बाबा म्हणतात, या या, कोण तुम्ही? त्यानंतर राकेश सांगू लागतो. त्यानंतर ईश्वरीचे बाबा हे राकेशकडे बघत असतात. त्यानंतर राकेश म्हणतो, मी तिकडे राहतो. राकेश सगळे आपली माहिती सांगतो. त्यावेळी आता ईश्वरीचे बाबा म्हणतात, हो हो कळलं मला, तुम्ही आमच्या जयूचे भाडेकरी ना? त्यावर राकेश म्हणतो, होय, हां मला सांगितलंय जयूने तुमच्याबद्दल आणि नम्रताने नमुने सुद्धा. त्यावेळी राकेश म्हणतो, काय नमुने सांगितले तुम्हाला माझ्याबद्दल? त्यावेळी आता ईश्वरीचे बाबा म्हणतात, होय सांगितलंय. मग काय काय सांगितलंय तुम्हाला? त्यावर ईश्वरीचे बाबा म्हणतात, तुम्ही माणूस एक नंबरचे फ्रॉड आहात, एकदम नालायक आहात, कुठल्याही कामाच्या लायकीचे नाही आहात. अहो तुम्ही कधी कोणाशी खरं बोलतच नाहीये हे मला असं तिने सांगितलंय. आता हे सगळं ऐकून राकेशला मोठा धक्का बसलेला असतो, कारण त्याची इमेज स्वतःच्या अंगात तयार कर चांगली दाखवण्याची असते आणि ईश्वरीचे बाबा बरोबर उलट बोलत असतात. ईश्वरीचे बाबा हे राकेशची फिरकी घेत असतात की राकेश नेमका खरंच चांगला आहे का? आता ईश्वरीच्या बाबांपुढे राकेश काय करेल हे आता बघायला मजाच येणार आहे. तर इकडे ईश्वरी ही अर्णवच्या ऑफिसमध्ये आलेली असते. ऑफिसमध्ये आलेली ईश्वरी घाई गडबडीत असते आणि इकडे अर्णव सुद्धा ऑफिसमध्ये असतो. आता घाई गडबडीत ईश्वरी ही अर्णवच्या एकदम जवळ जाते. दोघंही एकमेकांच्या मिठीत बसतात. आता दोघंही एकमेकांच्या मिठीत असतात. ईश्वरीने अर्णवच्या खांद्यावर हात ठेवलेला असतात, तर अर्णवने ईश्वरीला मिठी मारलेली असते. ईश्वरीचा एक हात हा अर्णवच्या छातीवर असतो आणि ते दोघांकडे एकमेकांच्या नजरेत पाहत असतात. दोघंही एकमेकांच्या मिठीत विसरलेले असतात की आपण ऑफिसमध्ये आहोत आणि तेवढ्यात तिथे लावण्या येते. लावण्या ह्या दोघांना एकमेकांच्या मिठीत बघते आणि ते बघून लावण्याला मोठा धक्का बसतो. लावण्या म्हणते, काय चाललंय हे? त्यानंतर लावण्या आता काय बोलू शकते, ती हळूच म्हणते, यार मी काय म्हणते, त्या फाईलवर साईन केलास का? तेवढ्यात अर्णवचं लक्ष जातं. अर्णव म्हणतो, काय तुला कळत नाहीये?
इथे आम्ही मीटिंग करतोय आणि तू मध्ये आलीस, गो नाव गो. आणि अशा प्रकारे अर्णव हा लावण्याला ऑफिस बाहेर काढतो. अर्णवने लावण्याला ऑफिस बाहेर काढलं असतं. त्यानंतर अर्णव म्हणतो, मिस इंदोर, मी काय म्हणतोय, तुम्ही ऑफिसला नेहमी येत जा. अहो तुमच्याशिवाय हे ऑफिस सुनं सुनं आहे, येते का लक्षात तुमच्या? त्यावेळी ईश्वरी गोड लाजते. ईश्वरी गोड लाजलेली असते. आता हे सगळं लावण्या बाहेरून ऐकत असते. लावण्याचा खूपच जळफळाट झालेला असतो. आता लावण्याचा ईश्वरी समोरच अर्णवने अपमान केलेला असतो. असेच मालिकेचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.